जागतिक महिला दिनानिमित्त आसनगाव येथे क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम. जागतिक महिला दिनानिमित्त आसनगाव येथे जनसेवा एकात्मिक ग्रामीण विकास संस्था व ग्रामपंचायत आसनगाव यांच्या संयुक्त विद्यमाने क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात सरपंच रवीना कचरे, उपसरपंच राहुल चंदे, ग्रामविकास अधिकारी हिरामन तरवारे, सर्व ग्रामपंचायत सदस्य व आसनगावमधील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेचे संचालक झिपा वीर, दीपक पडवळ आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
पुढे आहेत आपण, पण तरी काही क्षेत्रामध्ये आपण आपण कुठला तरी आपला ते असं जळकेपणा असतो ना, ए त्या बाईकडे मला पण घ्यायचंच आहे, <laughs> तिची साडी तशी तशी साडी मला पण पाहिजे. आपण आपल्या नवऱ्याला जाऊन टॉर्चर करतो, बरोबर ना? मग आपल्यामध्ये जो असा वेगळा हा ही वृत्ती आहे ना, ती वृत्ती आपल्याला कुठेतरी कमी करायची आहे. आपण आपल्याला समाधानी व्हायचंय. पुरुष कसा समाधानी आहे त्याप्रमाणे पुरुषांप्रमाणे आपल्याला समाधानी व्हायचंय. बस एवढंच सांगू इच्छिते. धन्यवाद.
कार्यक्रमामध्ये त्या ताईंनी खूप छान त्यांचा मनोगत व्यक्त केलं, त्यांनाही मी धन्यवाद देते की त्यांनी चांगल्या प्रकारचं तुम्हाला एक मार्गदर्शन केलं. महिलांना कसं, मुलांना कसं घडवावं याबद्दल तुम्हाला एक त्यांनी चांगलं मार्गदर्शन दिलं. त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. खूप छान. तसंच आज इथे जो तुमचा टेलरिंग आणि पार्लरचा जो काही क्लास आहे, केवळ तुमच्या या दोन ज्या महिला इथं आज आहेत उपस्थित, आपल्या सरपंच ताई आणि सदस्य ताई ज्या आहेत, तर आज यांच्या मुलेच तुम्हाला हा क्लास इथं मिळालेला आहे. कारण यांनी खूप जातीनं लक्ष घालून आज ह्या क्लासमध्ये तुम्हाला चांगल्यात चांगल्या प्रकारचा कसा प्रशिक्षण तुम्हाला देता येईल याच्याकडं बारकाईनं लक्ष देतात त्या. आणि हे खूप आवडलं आम्हाला, कारण आम्ही इतर ठिकाणी खूप क्लास आमचे चालू आहेत. आज आमचे जनसेवा एकात्मिक संस्थेअंतर्गत जे काय आम्ही क्लासेस घेतो, आज आमचे मोठे साहेब पण इथे तुमच्या समोर उभे आहेत. जे साहेब आहेत वीर साहेब, आमचे हे मोठे साहेब आहेत आणि हे पडवळ सर आमच्यासोबत काम करतात. आणि मी रेश्मा शिर्के, मी आज पाच वर्ष या संस्थेमध्ये काम करत आहे. तर आमचे आपल्या तालुकाभर क्लास चालू आहेत, जिल्ह्यामध्ये पण जिल्हाभर आमचे बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम आणि असे टेलरिंगचे क्लास, पार्लरचे क्लास, तसेच वेगवेगळे क्लासेस आम्ही घेतो. आमचा जनसेवा एकात्मिक संस्थेमध्ये बघा नर्सिंगचे क्लासेस पण आमचे चालू आहेत. खर्डी, कसारा, परत पडघा, तसेच शापूरलाही मागच्या वर्षी आपला क्लास नर्सिंगचा चालू होता. या क्लासमध्ये आमच्या सरांचा एकच उद्देश आहे की महिलांना आपण त्यांच्या हाताला ज्या जितका रोजगार मिळेल असे वेगवेगळे प्रशिक्षण त्यांना देऊन त्यांना चांगल्या प्रकारे या प्रशिक्षणामध्ये स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहतील या दृष्टीनं ते आज बघतायत. त्याच्यामध्ये बघा पार्लरचा क्लासेस आहेत, विणकाम आहे, टेलरिंग आहे, नर्सिंग आहे, तसेच तुम्हाला जे आता ज्वेलरी मेकिंगचा क्लास चालू आहे असेही आम्ही क्लास घेतो. असे वेगवेगळे क्लासेस आमचे आम्ही घेतो. आज पाच वर्षामध्ये गा आपल्या शहापूर तालुक्यामध्ये काहीतरी एकशे दहा गावांमध्ये आमचे क्लासेस झालेले आहेत आणि अगदी चांगल्या प्रकारे आम्ही क्लासेस घेतो, कारण आमचे क्लासेस लिगली खूप चांगल्या प्रकारे आम्ही जातीनं लक्ष घालून त्या महिला शिकल्याच पाहिजेत. आज बेसिकच क्लास घेतोय आम्ही, पूर्ण क्लास नाही, पण बेसिक क्लासमध्ये सुद्धा तुम्हाला जो काही आज इथं टेलरिंग क्लासमध्ये ब्लाऊज तरी निदान कमीत कमी ब्लाऊज तरी आला पाहिजे. बाकीचं प्रशिक्षण तुम्हाला नंतर तुमच्या मागणीनुसार समजा जर तुमच्या इथं सरपंच ताई आणि सदस्य ताई आहेत त्यांनी जर आणखीन पुढच्या क्लासेसची जर तशी हे केली तर तेही तुम्हाला मिळतील. पण तुम्हाला आता या बेसिक क्लासमध्ये ब्लाऊज तरी आलाच पाहिजे, कारण तुम्हाला जर एक ब्लाऊज जरी आला तरी पुढचे क्लासेस जे आहेत तर तुम्ही ते तुमच्या याच्याने पुढे ज्यांना शिकायची इच्छा आहे तर त्या स्वतः करू शकतात. जे काही पार्लरचे क्लासेस आहेत, बेसिक क्ला क्लासला तुमची काहीतरी फी, बेसिक क्लासला या मॅडमलाच माहीत आहे की नुसती दहा ते पंधरा हजार तुमची फी असते. आज तुम्हाला मोफत एक रुपया न घालवता. दुसरी गोष्ट, ते साहित्य सुद्धा खूप महाग आहे पार्लरचं, ते साहित्य सुद्धा आपण इथे तुमच्या ग्रामपंचायती मार्फत तुम्हाला जे काही इथे दिले गेले ते मोफत दिले गेलेले आणि त्यातून तुम्हाला प्रशिक्षण घेता येतंय. आज तुम्ही, माझी एक इच्छा आहे, आमच्या सरांची इच्छा आहे की तुम्ही चांगल्या प्रकारे प्रशिक्षण घ्यावं आणि चांगल्या प्रकारे तुम्ही शिकावं आणि जर तुमची इच्छा असेल पुढे शिकाल तर तुमच्या पायावर तुम्ही नक्कीच उभ्या राहाल. आताची सिच्युएशन अशी आहे तर पुरुषांना सुद्धा काही कामं सगळ्याच पुरुषांना नाही आहेत. जर महिलांनी त्यांच्या बरोबरीनं काम केलं, आता मगाशीच आपण बोललो महिला कुठे आहेत, एक पाऊल पुढे आहेत. आपल्या सरपंच आई बोलले ना का महिला काय आहेत, एक पाऊल पुढे आहेत. मग खरोखर आपण जर हे प्रशिक्षण घेतले आणि वेगवेगळ्या प्रशिक्षणात जर आपण आपल्या पुरुषाला साथ दिली तर आपणही दोन पैसे कमवून त्याच्या संसाराला आपण हातभार लावणार आहे नक्कीच ना.